हा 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 तुला कसं माहिती?
मला पण माहिती आहे.
बोला काय बोलताय?
Subscribe, like like.
हा तर फायनली आता बोट चालू झाले. हे बघा मजा येते एकदम. एकदम वाईड अँगल घेतला, पूर्ण वाईड अँगल आहे, सुपर वाईड अँगल घेतलाय. आणि समोरचा व्ह्यू बघा, माझी पण आहे हे बाहेर व्ह्यू बघ समोर. तर मंडळी आता त्या बघा त्या जहाजमध्ये बसलो होतो आपण. आता बघा आकाशवाण्यात जायचं आहे, बाहेर तिकीट काढायचं. म्हणजे कसला तरी आवाज आला आकाशवाण्यामध्ये, एकदम कटकन जोरात आवाज आलाय.
भाई मेरे को गाँव जाने का है, गाँव जाने का है.
कुठे जायचं तुला? गावी जायचंय.
टीसी आलाय.
टीसी आले तिथं टीसी. आणि आम्हाला गावी जायचंय, ट्रेन मधून जातो आम्ही आता गावाला. कोकणात सहा पीस आहे त्याच्यामध्ये आणि आम्ही बघा चौघ जण आहे.
मेवणीचा काय टेस्ट
तर मंडळी आता चीज मोमोज खाऊन झाले आणि आता आपण घेतलंय फ्रेंच फ्राईज. हे बघा.
अरे फोटो, हाँ ये लोग एक पाच दाबी लिए मेरे.
इकडे बघ कसे दिसतं बघ या काय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं nikhilmandavkar यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी आज तीस तारीख आहे आणि आपण चालू आहे जत्रेमध्ये. तर खालती आपल्या दहिसरला वैशाली नगरला खालती जत्रा आहे, kokan महोत्सव, मालवणी जत्रा लागले, तिकडे आपण चाललो आहे. आपल्या घरातले सर्व खालती गेलेत, मग जत्रेला गेलेत, मम्मी पप्पा सानिका आर्यन सर्व गेलेत. आता मी निघतोय मागून, मी तयारी करत असताना बसलो लॅपटॉपवर थोडं काम करत होतो तर बसलो होतो. तर मंडळी आता आपण निघालो खालती आणि आता मंडळी आठ वाजलेत, आपण निघालो खालती डायरेक्ट. आता आपण भेटूया खालती वैशाली नगरला जत्रेची इकडे. तर मंडळी आता फायनली वैशाली नगरला पोहोचलोय आणि बघा आपले बेस्ट फ्रेंड भारत आणि अनिकेत भेटलेत आपल्याला. आणि बघा समोर बघा इकडे जत्रा आहे, तिकडे वरती गेट आहे, तिकडे जाऊया आपण. तर मंडळी हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे, मस्ती पण होणार आहे खूप. त्याचे सर्व राईड्स आहेत, आपण त्यात बसूया, बघूया किती मजा येते आपल्याला. समोर बघा आता गेट दिसेल, हे बघा, तर असं समोर गेट आहे,
जायचं?
चला जाऊया. आणि इकडे आपण व-, इकडून आलोय आपण, ह्या साईडने आलोय. चला तर मग जाऊया आता आपण, मस्त खूप एन्जॉय करूया मंडळी.
चल चल चल. हा आपला गेट भुरनगर महानगरपालिकेचा गेट बनवलेला.
आपला गेट आहे, एक नंबर गेट मस्त केलाय.
बोल जरा, बोल, भुरनगर महानगरपालिकेचा गेट बनवलेला आहे.
हे बघा समोर बघा मस्त आकाश पाळणा आहे समोर.
हा बरोबर ना, बोललो.
तर इकडे कार्यक्रम पण चालू आहेत आतमध्ये. हे बघा इकडे स्टेज आहे, ते पण तुम्हाला दाखवतो मी.
बघायचं त्या फोटोशूटसाठी लहान पोरांसाठी.
ह्या साईडला बघा फोटोशूट लहान पोरांसाठी. भारत कसं वाटतं जत्रा देऊन मग मजा येते?
मस्त मस्त, खूप भारी.
आणि काय कसं वाटतं जत्रेमध्ये येऊन? भारी भारी भारी. हे बघा इकडे काय जास्त दुकान नाही आहेत का रे? यावर्षी दुकान नाही आहेत,
नाही नाही, पैसे नाहीत रे कोणाकडे,
पैसे नाहीत. गेल्या वर्षी भरपूर दुकान होते ह्या साईडला, यावर्षी कमी दुकान आहेत.
पैसे नाही राहिले कोणाकडे.
बघूया आता आतमध्ये किती मजा येते आपल्याला. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, मजा येणार आहे व्हिडिओमध्ये आपल्याला. हे बघा, हे बघा बाहेर बघा,
टॅटो
इथे बघा टॅटोवाला आहे. ह्या साईडला सर्व दुकान आहेत.
लेडीज Ladies side.
हां हे बघा आकाश पाळणा फिरतोय वरती.
काय रे बोलतो त्याला
हा हा मजा आहे ते आकाश पाळणा बघ कसा वाटतोय.
हा
सटला सर्व खाऊ आहे. अभिषेक आपला मित्र
या घे त्याला घे.
कसा आहे भावा? व्हिडिओ बघ आपला. आणि आपण एक एवढा भाव आहे आपला.
Menu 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 menu
कसा आहे?
नमस्कार साहेब, कशा आहात?
नमस्कार, एकदम मस्त. तुम्ही कसे आहे?
जरा आमच्या दुकानाला पाय लावा थोडे.
येऊ येऊ. आपल्या भावाचं दुकान आहे Nikhil Mandavkar. हा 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 तुला कसं माहिती?
मला पण माहिती आहे.
बोला काय बोलताय?
Subscribe, like like.
हा तर आपले मित्र भेटलेत. चला मग आतमध्ये जाऊया. तर चला आतमध्ये जाऊया आता आपण. इथे बघा हा गेट आहे इकडे. कसला वाटतोय दिवाळी जत्रा महोत्सव.
पप्प्या ये.
ही बघा होडी. गेल्या वर्षी आपण याच्यामध्ये बसलो होतो आणि हीच व्हिडिओ आपली viral झाली होती भरपूर instagram. तिकडे बघा ब्रेक डान्स आहे. इकडे एक आकाश पाळणा असा आडवावाला आहे. इकडे लहान पोरांसाठी आहे. आणि हे बघा वरती आकाश पाळणा कसला वाटतोय. मंडळी ही बघा ही इकडे जहाज आहे. त्याच्यानंतर हे आहे इकडे बघा. एक एक दाखवतो तुम्हाला सर्वांना, सर्व गोष्टी तुम्हाला एक एक दाखवतो. हे बघा हा एक इकडे, हे काय इकडे रिक्षा.
रिक्षा रिक्षा.
<laughs>
अरे रिक्षा रिक्षात बसू दे रिक्षा.
असा असं पूर्ण फिरूया आपण, दाखवतो तुम्हाला सर्व काय काय इकडे. रिक्षाचा भाडा विचारतोय. रिक्षाचा भाडा किती आहे? हे बघा लहान पोरं बसले त्याच्यात. चल पुढे जाऊया. हे बघा हे वरतून दिसतं, आपल्या घराकडून हे दिसतं. मस्त वाटतोय ना, कसला दिसतोय बघ. हे बघा इकडे लहान पोरांसाठी पाणी.
जातो.
हे बघा इकडे ट्रेन आहे. चला तर पुढे जाऊया. खूप मजा येते जत्रेमध्ये. हा बघा आपला भारत आणि सानिका इकडे आहे, आणक्या तिकडे आहे.
चला आता आपण बोटीत बसू या.
चला हे बघा बोट.
बोटीत बसणार म्हणजे बसणार आपण या.
कोणत्या बोटीत बसतोयस? कोणत्या बोटीत? ह्याच्यात भारत बसतोय ह्याच्यात.
आणि बघा समोर ट्रेन बघा, ट्रेन ड्रॅगन ट्रेन आहे इकडे.
पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये बोटीचे.
किती आहे?
हा पन्नास रुपये.
भात बसतोय ह्याच्यात पन्नास रुपयात. ह्यात बसतोय, भारत भारत ह्यात बसतोय. <laughs> फुल येऊ बघा. हा ते लाईट पेटते ना, लाईट बघ कसं वाटतं ना, फुल स्क्रीन कसं वाटतं बघा मंडळी इकडे. आणि या साईडला ट्रेन आहे आणि या साईडला टोरा टोरा आहे, पण इकडे आता चालू आहे, माणसं येतात आतमध्ये. आवाज आहे का? आवाज कसा येतोय बघा, तो पण तुम्हाला दाखवतो मी काय वाजतोय. व्हिडिओ पूर्ण बघा आपला. बघा या साईडला बघा, पहिला रिक्षा, त्या साईडला इकडे आकाश पाळणा आहे. आकाश पाळणा कसं वाटतं बघा. आणि इकडे बघा बोर्ड बंद आहे, चालू होईल तेव्हा मजा येईल.
तुला नेमकं त्याच्यात बसायचं होडीत
हे आकाश पाळण्यात बसूया, तो जास्त चाललाय.
नाही, आपण होडीत बसू.
हे होडी अजून चालू झाली नाही,
तिकीट काढून येत ना.
तिकीट विचारतोय. <laughs> तर म्हणजे डिस्कस चालू आहे, काय जास्त चालतंय त्याच्यात बसूया, बघूया आता काय. आकाश पाळणा तर खूप चालतो, कधीपासून चालूच आहे, अजून होडी चालू झाली नाही. आणि हे पण खूप चालू होतं मगासपासून, आता बंद झालंय. रिक्षा तर चालूच आहे, ते कधी बंदच होत नाही वाटतं. माझ्या इथे थंड थंड हवा लागते, मस्त वाटतंय. चला बोटीत व्हिडिओ काढायला. तर रिक्षा इकडे चालू आहे. ही बघा आता बोट ना चालू झाली मंडळी. त्याचा आवाज बघा कसा येतोय, फुल स्क्रीन बोट कशी वाटते बघा, एक नंबर. गेल्या वर्षी आपण याची व्हिडिओ काढली होती ना बोटीची, ते खूप viral झाली होती मंडळी instagram. हे बघा, हे बघा जातोय, कसे वाटते बघा.
हा कोण कोण जाणार आहे होडीत? कोण कोण जाणार आहे? ए चल चल मग.
हा चल आता बंद तर होते, टायमिंग लाव, कधी चालू झाले बघ.
दोन कुठे? इथून इथे आले आपण.
ही बघा किती माणसं वाटले,
भीती वाटते मला.
माणसं बघा किती आहेत बोटीला बघण्यासाठी, माणसं बघा किती आहेत.
चल तू बस मी बस.
हे बघा हे बंद झालं आता सध्या.
तू कुठे बोलतो?
हे बघा
ते ते जी पोरगी बसते खाली.
आता आपण तर चला आता आपण बोटीत बघूया काय होतंय. बोटीत जाऊया आता आपण.
नाव काय आहे युट्यूबचं दादा?
Nikhil Mandavkar, Nikhil Mandavkar.
हा, Nikhil Mandavkar blog मध्ये घ्या ना मला पण.
इकडे
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ?
हे दाखव इकडं, आम्ही किती रुपये खर्च केलेत. मला तीनशे वीस रुपये तिघांचे, माझे भारतचे आणि अंकाचे तिघांचे पैसे. बघा मज्जा करायची असेल ना तर असे पैसे घालावे लागते.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर चला मंडळी, जातो आता आम्ही वरती. बघा या अंकाचे माझी तिकीट आहे, भारत पुढे गेलाय. आपण जाऊया. कमॉन, या दोन तिकीट आणि मी. चला या. काय
तेव्हा टोकावर बसलेत.
त्या साईडला बसा पाहिजे होता ना, आणि त्या साईडला भारत आलाय.
हाँ हाँ, ये है हमारी पब्लिक.
तिथे ते तिकीट दाखव ना मग.
बघूया, मजा येते. तर बघा फायनली मंडळी आता बोट चालू आहे आमची. हे बघा समोर अर्धे माणसं बसलेत.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
हा बघा इथे बोट आता चालू करतो आमची. आणि बघा मागे बघा भारत. तर फायनली आता बोट चालू झाले. हे बघा मजा येते एकदम. बघा बोट बघा अशी एक नंबर दिसते. आणि इकडे चालवतो या साईडला बघा आकाश पण आहे इकडे, पूर्ण जत्रा वरून दिसेल. बघा मंडळी तुम्हाला दिसेल आता ह्या साईडला बघा. आता पकड अंकल जोरात पाय लावला आम्ही समोर.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
पकडून ठेव, पकडून ठेव, पकडून ठेव. मंडळी बघा खालती आता आता फाटतोय एकदम, असं वाटतं खतरनाक भीती वाटते. या साईडला पूर्ण जत्रा बघा. हे बघा समोर बघा, पकड इकडे बघ, मागे बघा ह्या साईडला. आणखी पूर्ण दात मारे दात.
आता काय नाही
आता जरा बोट कमी केले.
आता नाही का जरा बोट स्लो केले पण तरी पण भीती वाटते. तर मंडळी एकदम फायनल
अरे
एकदम वाईड अँगल घेतला, पूर्ण वाईड अँगल आहे, सुपर वाईड अँगल घेतलाय. आणि समोरचा व्ह्यू बघा, हे भारत व्ह्यू बघ समोर कॅमेरामध्ये.
बस.
खुश हो गया भाई मेरा.
मागे मागे माणसं बघा, एकदम सुपर वाईड अँगल.
मजा येते.
आता दुसऱ्यांदा त्याने बोट चालू केली, आता अजून एक अजून एक वेळा होईल वाटतं बोट चालू.
अरे ते दोन लहान पोरं बसलेत बघ, ते दोन लहान पोरं बी घाबरत नाही यार.
ते मागे पण तिथं हात करतायत आपल्याला, ते बघ हात करतायत, ते बघ.
आणि हा ना यार, आणि आपण
कोण चालला?
हे त्यांना सांग, हे त्यांना सांग चालू आहे ना आतमध्ये,
हे बघा ह्याच्यावरती बघा कोण
सांग चालू आहे ना.
आतमध्ये नाही, आतमध्ये राहतील ते अडकून. तर मंडळी बघा पूर्ण वाईड अँगल घेतला आम्ही, कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आम्ही गेल्या वर्षी पण या बोटमध्ये बसलो होतो, ह्या वर्षी पण बसलोय, पण गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी जास्त मजा येते. कारण की बघा माणसं बघा आपले, आणखी आहे भारत आहे, सानिका आर्य आहे. आता बघा परत बोट चालू केले तिसऱ्यांदा.
अरे
आता मंडळी परत तिसऱ्यांदा बोट चालू केले बघा, परत चालू केले बोट.
त्याला बस कर.
हे बघा आता व्ह्यू बघा वरतून.
नाही नाही काय
मंडळी पाय पूर्ण हलतायत.
आता नाही का
अरे बस अरे बस
हे बघ, हे बघ, अरे भारत कसा आता भीती वाटते, भारत भारत भीती वाटते,
किती वाट.
मजा येते, मजा येते.
मजा येते, भीती नाही वाटत, मजा येते. खतरनाक आहे.
नाही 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 अरे नाही भाई.
ऐंशी रुपये वसूल, ऐंशी रुपये वसूल झाले आमचे. व्ह्यू बघा कसा आहे. तर मंडळी आता आपण अजून एका राईडमध्ये बसूया, तो पण व्हिडिओ बघा पूर्ण. हे किती काढले? थांब बाई, किती काढले? नाही माझी पण आहे. तर मंडळी आता त्या बघा त्या जहाजमध्ये बसलो होतो आपण. आता बघा आकाश पाळण्यात जायचं आहे. भारतने तिकीट काढले. भारत भारत किती तिकीट काढले दाखव, किती काढले?
तीन.
तिघांचे तीन तिकीट काढले, भारतची, अंक्याची आणि माझी तीन तिकीट काढले. आता जाऊया आपण आकाश पाळण्यामध्ये. वरती बघा, तर आकाश पाळण्यात जाऊया आता आपण. चला कमॉन, चलो चलो.
तर मंडळी हे बघा आकाश पाळणा. आकाश पाळणा जातोय आता आपण, वरती बसूया, मजा येईल, बघूया. तिघ जण आपण, बघूया काय होतंय. तर मंडळी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. कसा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, चला हे बघा, हे पुढे गेले, आपण आलोय. हे बघा इकडे भाव इकडे आहे. हे बघा इकडे ऑपरेटर.
तीन जण है, तीन जन साथ में बैठेंगे, अलग अलग बैठना पड़ेगा.
हे बघा आता बघूया, आता आपण बसतोय.
हे कोण एकटं बसणार आहे की सानिका तिथे थांबतोस तू?
येता मग येतेच आहे.
कोण येतोय?
अरे रुको जरा.
आपण हे गेल्या टायमाला आपण मी एकटा बसलो होतो.
एका दोघंच बसणार आहेत. मग आता बसणार कोण सोबत?
गेल्या वर्षी मी एकटा बसलो होतो. तिघे जण तिकीट काढले आम्ही गेल्या वर्षी आणि मी एकटा बसलो असंच. हे मी नाही एकटा बसणार.
आपण दोघं जण जाऊया. निखिल आपण
कोण येतोय?
आगे ये पण येते.
आणि एकटा आला आर्यन. ते नाहीत का?
घाबरते त्याची.
आणखी आर्यन बसतो, भारत नेहमी बसतो, भारत नेहमी बसतो.
हा आजा.
जा भाई, don't
तर मंडळी भारत नेहमी बसतो आकाश पाळण्यामध्ये. बघा एकदम टॉपला थांबलो होतो आपण.
ए सानिका कुठे आहे?
बघा आणखी इकडे आला आता.
सानिका येते का?
बघा इकडे आपला पूर्ण आता केतकीपाडा दिसतोय. या साईडला पूर्ण केतकीपाडा दिसतोय. बघा या साईडला तर गोलवाला ते वाला खालती बघा सगळं. ते बोट बघा तिकडे आहे कोपऱ्यात.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
मंडळी आता बघूया कसं होतंय. ती बोट आमच्या आमच्या हातात. आयला मंडळी लय भीती वाटते. आकाश पाळण्यात बसलोय बघा भारत आणि मी. कुठे कुठे काय कुठे?
हा आईची
इकडे बघा इकडे भारत
हा.
कुठे आहे?
काय माहिती कुठे आहे?
हे बघा आकाश पाळणा कसं वाटतंय ह्या साईडला. ह्या साईडला कोण नाही बसलाय. ह्या साईडला पूर्ण आपला केतकीपाडा दिसतोय आणि ह्या साईडला पूर्ण जत्रा.
मेला रे.
आणि आपल्या मागे बघा हे कार्यक्रम चालू आहे.
आज कोळी नृत्य आहे,
काय आहे?
आज कोळी नृत्य आहे, कोळी नृत्य नृत्य.
अच्छा
ए, कुठे आहे यार ती?
पण मला एवढी मजा वाटत नाही ना यावर्षी. गेल्या वर्षी जरा काहीतरी हालत दिलं तर भीती वाटत होती. या वर्षी या वर्षी असं वाटतं नॉर्मलच चालू आहे फक्त ना.
यावेळेस नाही. तेच तर यावेळेस आकाशवाणी भीती नाही वाटत आहे.
हा लपडा होऊन जाईल. फुल फास्ट झाला आता, एकदम फास्ट झाला आकाश पाळणा. एकदम मज्जा येते. भीती वाटते तशी थोडी थोडी, पण काय एवढी भीती वाटत नाही. नॉर्मल normal आहे एकदम.
Instant training, instant training, full normal, full normal आहे.
काय ए बघा ह्या साईडला बघा बोट पण चालू आहे मंडळी. ही बघा पूर्ण जत्रा दिसते इकडून. मागे पण आहे या साईडला. आपले चार्जिंग भारत साठ आले, बंद करूया.
म्हणजे कसला तरी आवाज आला आकाशवाणामध्ये, एकदम कटकन जोरात आवाज आलाय. काय माहिती काय वाजलंय. आता नटबोलता नाही ना पडला गावात खाली पडून तर आपण सर्व. आता भीती वाटायला लागली, आता भीती वाटायला लागली कारण का आवाज आला कसला तरी याच्यामध्ये कटकन जोरात. ते बघा आता काय झालंय. आकाशवाणा स्लो केला त्याने. हे बघा हलतोय बघ कसं असा, हे असं असं हलतोय मागे पुढे. कसला तरी आवाज आलाय पण जोरात कटकन ना. ऐकलास ना तू?
ऐकलाय.
आता भीती वाटायला लागली. मागासून भीती वाटत नव्हती पण आता जोरात भीती वाटते रे.
भारत
ए कसला आवाज आला? काहीतरी वाजला ना, स्क्रू पडला वाटतं अंक्या. हे बघा आम्ही एकदम वरती, एकदम वरती टॉपवर. तर आता भीती वाटायला लागली.
भाई अभी मेरे को उतार, भाई मेरे को उतार.
हा आता आपल्याच उतरणार आहे भाई, घाबरलो ना आपण.
हाँ मेरे को उतरने का अभी.
मेरे को उतरने का भाई,
हे नाही मला पण उतरायचंय भाऊ, भीती वाटायला लागली आता लय.
भाई मेरे को डर लग रहा है, मेरे को उतरने का.
बघा मागे पण चालू आहे कार्यक्रम ह्या साईडला बघा. हे पण काय वाजलं भारत? ए वाजलं काय?
नट निघाला, नट गेला, नट गेला, नट गेलाय.
काहीतरी वाजलंय जोरात, पण काय वाजलंय काय समजत नाही. हो परत आवाज आला. तर मंडळी आता आकाशवाण्यातून खालती उतरलो आम्ही ना. बघा गजा पण आलाय. ए गजा, गजा आला आपला. बघूया आकाशवाण्यात आता झालंय फिरून, आता बघूया आपण कशात बसूया. हे बघा ही ट्रेन बघा कशी वाटते, एकदम लहान.
Konkan railway, Konkan railway.
Konkan railway.
भाई मेरे को गाँव जाने का है, गाँव जाने का है.
कुठे जायचं तुला? गावी जायचंय.
टीसी आ रहा है.
टी सी आले तिथं टी सी, आणि आम्हाला गावी जायचंय. ट्रेन मधून जातो आम्ही आता गावाला कोकणात. <laughs> किती घेतोय आणखी? आता खायचा, घरी जेवायचा नाही. आणि आमचा आता पिझ्झा रेडी होतोय एकदम भारी वाला. हा, हात नाही लावत आम्ही. पिझ्झा रेडी होतोय आता. आता बघा, हा हे बघा आता पिझ्झा घेतला आम्ही खायला.
हो मी आता ते
एक पिझ्झा आम्ही चौघात खाणार आहे. <laughs> एका पिझ्झाचे आम्ही चार तुकडे, एक दोन तीन चार. बघा, एक दोन तीन चार, इथं आम्ही चौघ जण आहे.
तिथेच आहे.
तर मंडळी पिझ्झा खायला या आता. ए पैसे घेऊन ये. चला पिझ्झा खाऊया.
पलाला पलाला पलाला
पिझ्झा खाऊन आपण तिकडे जाऊया आपल्या मित्राकडे. आता आपण तिकडे जाऊया थोड्या टायमात.
कौन सा वाला वो पेटीएम वाला वो?
अरे पण ते हे आहे ना,
कोणता घेतला आपण? पहिल्याला घेतला आपण.
अरे सॉरी सॉरी सॉरी.
कोणता घेतलाय? Veg cheese momos.
हा हा
चीज आहे ना, चीज आहे.
Okay veg cheese momos. तर मंडळी काहीतरी नवीन बघूया. आपले मित्र आहे तिकडे. हे बघा अभिषेक आहे, प्रथमेश आहे, हा इकडे विक्रांत आपला.
हा चीज आहे, हा चीज.
काहीतरी नवीन आपला.
अबे तिकडे चीज कडक होता, इथे चीज नरम आहे.
मला समजत नाही, मी इतक्या दिवस चीज खरं होतं खोटं होतं. अमूलचं हे लोक
हे दोन खाणार आहे.
तर मंडळी फायनल आम्ही घेतलंय मोमोज चीज. हे बघा
कोणती ही?
सहा पीस आहे त्याच्यामध्ये आणि आम्ही बघा चौघ जण आहे.
एक टेस्ट करू. मेवणीचा आहे काय टेस्ट करू?
आता वाटून कुठून खायचं मस्त पैकी, एकदम मजा येणार आहे.
मेयोनीज आहे रे.
चीज चीज कसा घंट्याला बोलताय चीज.
मी हे पहिल्यांदा खातोय. हे मी पहिल्यांदा खातोय या.
आम्ही काय दुसऱ्यांदा खाता.
हा
गजब बेइज्जती करतो.
तर आम्ही आता पहिल्यांदा खातोय, गजब बेइज्जती कसं वाटतं हे बघा, हे भारत बघ.
इथे घेऊन जायचं नाही. मग कशाला ओरड ओरडू सांग. पहिल्यांदा मी पण खातोय ना, मग मी गप खातोय ना.
तर मंडळी आता पहिल्यांदा खातोय आम्ही, पहिल्यांदा सर्व आता पहिल्यांदा खात आहेत. काय लागतं बघा, कशी टेस्ट आहे बघूया आपण, मजा येणार आहे. चला
ये मेरा भाई है,
एक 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 खाऊन बघा पहिला.
तर मंडळी आता चीज मोमोज खाऊन झाले आणि आता आपण घेतलंय फ्रेंच फ्राईज. हे बघा, हे बघा एक मस्त लागतंय.
बरोबर बघितलं.
भारत बघा आमचा आणि सानिका, आर्यन, अंक्या, सानिका, अंक्या आणि मी.
गरम आहे.
चालू झालं आता मस्त.
हे बाप हे
सबने ले लिया अभी दाबेली. मेरा
यांना मरू दे.
नहीं नहीं, अरे फोटो, हाँ ये लोग ये पांच दाबेली है मेरे.
आणि आमचा आता व्हिडिओग्राफर आहे अनिकेत, अनिकेत व्लॉग करतोय. तर फायनली मंडळी आता निघालो आम्ही घरी. साडेदहा वाजलेत, आठ वाजता आपण निघालो घरातून, आठ वाजता मी निघालो, आता साडेदहा वाजलेत आणि आपण आता घरी जातोय. तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा मंडळी. तर मंडळी आता बाहेर आलोय, हे बघा जत्राच्या बाहेर आलो आम्ही. हे बघा आता जरा शॉपिंग करतायत. दाखव काय
अरे उलट फिरव, उलट फिरव ना.
तोडाल, हा असं लाव ना. हे बघा इथे काय घेत आहेत आणि इकडे बघा टॅटोवाला आहे, या साईडला मागे टॅटो चाललाय. इकडे बघ कसे दिसतं बघ हा काय. चला बघूया आता काय घेतोय आपण. हे बघा इकडे मंडळी तर आहेत, सामान पण आहे इकडे, बघूया.
चल भाई चल.
तर मंडळी आता पुढे पुढे आलोय आणि मेल्यामध्ये काय आईस्क्रीम नव्हती, मग आता बाहेर आता आम्ही आलोय.
आईस्क्रीम खाण्याचं मन झालेलं आहे आमचं.
हे बघा आता आईस्क्रीम खायचं मन झालं सर्वांचं, सर्व बोलतात की आईस्क्रीम घेऊया आपण. हे बघा अंक्या तिकडे उभा आहे, सानिका इकडे आहे आणि हा भारत आणि आपला आर्यन. तर बघा ते वैशालीनगरला आलो प्रॉपर. इकडे ते वैशालीनगरचा रिक्षा स्टँड आहे आणि या साईडला पुढे वैशालीनगरची बस थांबते चारशे बासष्ट. आणि आपण आता इकडून आलोय.
साडेदहा वाजून गेलेत आता. मंदिर बघा, बोललोय आईस्क्रीम कोन आपला रेडी होतोय, येईल आता, तो आपण खाऊया आता आईस्क्रीम कोन.
हा बघ तिकडे.
तयारी चालू आहे इकडे आणि मजा घेतात सर्व बघतायत.
वाला पच्चीस वाला पंद्रह वाला कुल्फी चाहिए
मला बेस वाला देना बस. ए पकडा तुम्ही.
वीसवाला.
पंद्रह वाला भी.
ही बघ, ए ही कुल्फी असते.
काय?
जेरी कितने वाला है?
तर मंडळी आता तर हे घ्या, हे का आम्ही घेतले
बीस वाला. हाँ दे दो, हम लोग को नहीं चाहिए.
वीडियो बनाने वाले नहीं खाएंगे ना.
एक इकडे आणि इकडे आम्ही घेतले.
उसको ही दे दिया पहले. अरे
एक चाहिए और ना.
तर मंडळी आईस्क्रीम खायला या.
हाँ एक चाहिए तो दे रहे.
तर फायनली मंडळी आपण घरी पोहोचलो आता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल मंडळी नक्की सबस्क्राईब करा, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील मंडळी. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.